100 कोटी रुपयांच्या निधीतून होणाऱ्या Kolhapur आतील 5 प्रमुख रस्त्यांचं काम 31 मे पूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन महापालिका प्रशासनानं दिलं होतं, पण हे आश्वासन हवेत विरलंय. आता 7 मे पूर्वी या रस्त्यांचं काम पूर्ण करावं, अन्यथा पुन्हा उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा कृती समितीनं दिला आहे.
Kolhapur शहरातील खराब झालेले रस्ते नव्यानं बनवण्यासाठी शासनानं 100 कोटी रुपयांचा निधी दिला. जानेवारी महिन्यात कामाची वर्क ऑर्डरही निघाली, पण युटिलिटी शिफ्टिंग, अमृत, पाणी आणि ड्रेनेज लाईन टाकण्याच्या सबबीमुळं काम वेळेवर सुरू झालं नाही. शिवाय या कामात काही राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केल्याचंही बोललं जात आहे. टक्केवारीतून हे काम रखडल्याची उघड चर्चा आहे. अखेर Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं रस्त्यावर उतरून धडक आंदोलन केल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आली आणि 100 कोटीच्या रस्ते कामाला सुरुवात झाली. त्यावेळी प्रशासन आणि ठेकेदारांनी शहरातील प्रमुख 5 रस्त्यांचं काम 31 मे पूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. आता ही तारीख उलटून गेली तरी 5 रस्त्यांची कामं अपूर्ण आहेत. त्यामुळं प्रशासनानं दिलेलं आश्वासन हवेत विरलं काय, अशी विचारणा कृती समितीनं केली आहे. प्रशासन आणि ठेकेदार यांच्यातील समन्वयाचा अभाव आणि काही झारीतील शुक्राचार्यांचा हस्तक्षेप यामुळे रस्त्यांचं काम रखडल्याचा आरोप कृती समितीनं केलाय. या कामामध्ये नेमके काय अडथळे आहेत ते एकदा स्पष्ट जाहीर करावं आणि 8 जूनपर्यंत रस्त्याची कामं दर्जेदार पद्धतीनं करावीत, अन्यथा महापालिका प्रशासन आणि ठेकेदार कंपनीच्या कार्यालयात उग्र आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीचे अशोक पोवार, रमेश मोरे, चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिलाय.